नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण काढणार आहोत लक्ष्मी कुबेर रांगोळी. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला 2 ते 2 ठिपके असे काढायचे आहेत. आणि आता आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे 2 ठिपक्यांना जोडून आणि त्या लाईनच्या पुढं कमी अंतराची लाईन मारायची आहे. म्हणजे असे प्रकारे आपल्याला प्रत्येक लाईन ही अगोदरच्या लाईनच्या पेक्षा कमी लांबीची अशी मारायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे जी आपण फर्स्टला लाईन मारली आहे त्याच्या पुढची लाईन ही त्याच्यापेक्षा कमी लांबीची असायला पाहिजे आणि त्याच्या पुढची त्याच्यापेक्षा कमी आणि त्याच्या पुढची त्याच्यापेक्षा कमी लांबीची असायला पाहिजे. अशाप्रमाणे आपल्याला काढून घ्यायची आहे. ही रांगोळी दारापुढे काढायची नाही आहे. ही रांगोळी देवासमोर, पूजेच्या रूममध्ये, पूजेसमोरच काढायची आहे. रांगोळीचं नावच आहे लक्ष्मी कुबेर रांगोळी, त्याच्यामुळे ही रांगोळी पायाखाली येईल अशाप्रमाणे या पायाखाली येईल अशा जागी काढायची नाही आहे. आता पुढची स्टेप तुम्ही समजून घ्या, मी सांगितली तसे. फर्स्ट लाईन ही फर्स्ट लाईनच्या टोक्या दुसऱ्या लाईनच्या टोकाला जोडायचं आहे याप्रमाणे. गणपती बसत आहे आमच्या गल्लीमध्ये, बँड वाजतोय त्याचा, तुम्हाला ऐकायला येत असेल. याचप्रमाणे त्याच्या खालची लाईन जोडून घ्यायची आहे. 2 नंबरची लाईन 2 नंबरच्या लाईनच्या टोकाला आणि 3 नंबरची लाईन 3 नंबरच्या लाईनच्या टोकाला जोडायची आहे. याचप्रमाणे तिसरी लाईन जोडायची आहे. याचप्रमाणे आपल्याला ही साईड पण जोडून घ्यायची आहे.
तुम्ही लक्ष देऊन पाहिलात तर तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि तुम्ही सहज काढू शकता रांगोळी. लाईन आपल्याला न थांबता जर नाही जमली ना, थोडंसं असं क्रॉसमध्ये जातं, त्याच्यामुळे थोडंसं असं मी काढते ना तसं थांबू थांबू काढून दाखवते तुम्हाला, त्याप्रमाणे काढला तर क्रॉसमध्ये नाही जाणार. ही रांगोळी तुम्ही पाहिली असेल, काढल्यास तुमच्या लक्षात येईल. लक्ष्मी कुबेर यंत्र आहे ही रांगोळी, खूप शुभ रांगोळी आहे ही. तुम्ही दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या वेळेस, लक्ष्मीच्या पूजेच्या वेळेस, असं कोणत्या पण फेस्टिवलमध्ये तुम्ही ही रांगोळी काढू शकता. याच प्रोसेसने आपल्याला ही बाजू पण जोडून घ्यायची आहे. रांगोळी कशी वाटली, आवडली का तुम्हाला, समजली का, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. खूप हळुवारपणे ही रांगोळी काढायची आहे. आता या चार बाजूला आपल्याला ज्योतीप्रमाणे आकारामध्ये अशाप्रमाणे काढायचे आपल्याला चारी बाजूने, तुम्ही पाहू शकता या आकारामध्ये. या रांगोळीचे खूप महत्त्व आहे. लक्ष्मी कुबेर रांगोळी आहे ही, नावामध्येच या रांगोळीचे महत्त्व आपल्याला समजून जाते.
मी व्हिडिओ जास्त फास्ट नाही केला आहे, कारण तुम्हाला लक्षात यावं, समजावं रांगोळी कशी काढली आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ हा थोडा मोठाच बनवला आहे, नाहीतर हा 4 मिनिटाचाही होऊ शकतो. जास्ती फास्टमध्ये म्हणाले त्याच्यामुळं थोडं समजणार नाही, म्हणून मी थोडंसं स्पीड कमीच केली आहे. ही आता आपली रांगोळी तयार होते आहे. थोडंसं आपण आता याच्यामध्ये कलर टाकून घेऊया. याच्यामध्ये येलो कलर टाकते मी. खूप सुंदर रांगोळी आहे ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून नक्की सांगा. असे मानले जाते की देवी लक्ष्मी ही स्वच्छ घराला प्रथम भेट देते. लक्ष्मी ही संपत्तीची देवता आहे, तर कुबेर हा संपत्ती रक्षक आहे. आपल्याला पैसा कमवण्यासाठी कला साध्य असते, पण कमवलेला पैसा जवळ कसा राखावा हे कुबेर शिकवतात. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी कुबेराची देखील पूजा केली जाते. म्हणून या लक्ष्मी कुबेर यंत्र रांगोळीला पण खूप महत्त्व आहे. तुम्ही एकदा तरी ही रांगोळी नक्की काढा. यामध्ये आता आपण रेड कलर टाकूया थोडासा. आता आपण चारी बाजूला आपण पांढरी रांगोळीचे डॉट काढला आहे मोठ्या साईजमध्ये, त्याला प्रेस करून गोल करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये थोडासा येलो कलर टाकून वरती थोडासा रेड टाकायचा आहे. मध्ये जे छोटे छोटे भाग झालेले आहेत ना रांगोळीमध्ये, तिथे पण तुम्ही कलर देऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसे. मी जास्ती नाही, एवढाच दिला आहे कलर. आणि आता याच्यामध्ये थोडासा वरच्या साईड जे चार बाजू आहेत त्यामध्ये थोडासा मी रेड टाकलेला आहे, बस एवढाच. मध्यभागी कुठे खाली दिलेला नाही आहे.
सुटसुटीतच कलर थोडेसे छान वाटतात आणखीन अशा छोट्या रांगोळीमध्ये. रांगोळी टाकत असताना बाजूची साईड पहिले लाईन ओढून घ्यायची आणि नंतर न मध्ये कलर टाकायचा, म्हणजे बाजूला पण जात नाही आणि व्यवस्थित कलर बसतो. तर ही आपली लक्ष्मी कुबेर रांगोळी तयार झालेली आहे. खूप सुंदर रांगोळी दिसते आहे. तुम्ही एकदा तरी नक्की काढा आणि तुम्हाला रांगोळी आवडली का कशी वाटली कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.